थांबा, कर्ज भरू नका. हे आपण आता सुरुवातीला बघितलं. पाच मिनिटं पहिले तुम्ही मोबाईल हातामध्ये घेतला, यूट्यूब चालू केलं आणि तुम्हाला वरती दिसलं की थांबा कर्ज भरू नका आणि तुम्ही लगेच त्याला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ सुरू झाला आणि तुमच्यासमोर मी आलो. नमस्कार, मी indian famous farmer आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका या व्हिडिओमध्ये आहे तरी काय? कर्ज भरू नका म्हटल्यानंतर मनामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. खरंच हे आनंदाचं वातावरणच तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, कारण की karjmafi चा हा मुद्दा महाराष्ट्रभर गाजलेला असून प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मागे बँकेवाले हात धुवून लागलेले आहेत की आता कर्ज भरा रे भाऊ, कर्ज भरा, कर्ज भरा, तुमचे हप्ते आले ते भरा. पण शेतकरी बांधवांच्या एवढ्या मोठ्या समस्या आहेत, त्याच्याकडे पैसेच उरलेले नाहीये, शेतीमालाला भाव नाहीये आणि जेवढे पण जो माल त्यांनी विकला त्याचा मातीमोल भाव मिळाला त्यांना. मातीमोल भाव म्हणजे एवढी मेहनत केली, एवढं सगळा त्यांनी पैसा लावला, खर्च केला आणि शेवटी काय मिळालं त्यांना? पाच हजार रुपये, सात हजार रुपये, सात हजार पाचशे रुपये कुठल्या शेतकरी बांधवाला मिळाला नाही. कापसाचे भाव सांगतोय, सोयाबीनचे आणि बाकीच्या वेगळ्या भावाचे तर मी सांगतच नाही, बोलतच नाही, ते तर तुम्हाला माहितीच आहे. पण जो सगळ्यात जास्त आहे मार्केटमध्ये चालतोय त्याला किती भाव मिळाला? तर सात हजार रुपये फक्त. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओतून जास्त लांबत नाही कारण की तुमच्याकडे पण वेळ नाही आहे. आता साडेपाच वाजता, आता वाजले पाच, साडेपाच वाजता सगळे शेतकरी बांधव शेतातून येतील आणि ते आल्यानंतर हातपाय तोंड धुतल्यानंतर सहा साडेसहापर्यंत ते फ्री होतील आणि फ्री झाल्यानंतर मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ सुरू करतील. या आणि ते खूप त्रासलेले असतील, खूप टेन्शन घेतलेलं असेल, त्याच्यामुळं मी त्यांचं टेन्शन रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. मी मागच्या व्हिडिओतच तुम्हाला सांगितलं की तुम्हाला प्रश्न, तुमचे प्रश्न आणि त्याच्यासोबतच त्याचे उपाय घेऊन येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तो हाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला कर्ज भरायचं नाहीये हे ऐकून आनंद झाला ना तुम्हाला, तर हा आनंद असाच ठेवा, कारण की तुम्हाला बँकेवाले फोन करत असतील, त्याच्यानंतर तुम्हाला घरातले लोक विचारत असतील, ज्यांच्याकडून तुम्ही लोन घेतलं असेल, कर्ज घेतलं असतील ते लोक सावकार, त्यांचे तर तुम्हाला द्यायचे, पण तुम्हाला बँकेचे पैसे द्यायचे नाहीये, कारण की त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मला सांगा, सामान्य जी जनता आहे त्यांना का karjmafi होत नाही, शेतकऱ्यालाच karjmafi का होते? त्याचे एकमेव कारण म्हणजे संविधानात असं दिलेलं आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून सरकारने शेतकऱ्यांना सांभाळावं. तर सरकारने शेतकऱ्याला सांभाळलं पाहिजे, त्यांच्यासाठीच फक्त karjmafi होत असते.
तर तुम्हाला जितके काही कॉल येत असतील बँकेचे, जेवढे काही लोक तुमच्या घरी येत असतील, तर तुम्हाला पैसे द्यायचे नाहीये आणि टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण की मला तुमच्या जीवापेक्षा तो पैसा महत्त्वाचा नाहीये, तुमचा जीव महत्त्वाचा आहे, शेतकरी मला महत्त्वाचा आहे. आणि शेतकरी जगला तर देश जगेल आणि शेतकऱ्यावरच हे सगळं काही अवलंबून आहे. नाहीतर लोकांना भिकाऱ्यासारखं शेतामध्ये जाऊन शेती करून ते पिकून ते खावं लागेल, अन्यथा त्याला उपाशी मारावं लागेल. बाहेरच्या अन्नधान्यावर तो जास्त दिवस जगू शकत नाही, त्याला शेवटी शेतीतला मालच लागणार आहे, शेतीचं पीक लागणार आहे. पालेभाज्या, फळं हे सगळं शेतीतूनच येतं आणि त्याच्यावर जीवन जगतो सामान्य माणूस, मंत्री, संत्री, आमदार, खासदार, सगळे लोक शेतीवरच जगतात. त्याच्यामुळे शेतकरी जगला पाहिजे हा माझा प्रयत्न आहे आणि शेतकरी टिकला पाहिजे. याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण ज्याच्यावर हा व्हिडिओ बनवला त्याचं स्पष्ट कारण मी तुम्हाला देतो. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्री साहेबांचा फोटो आहे, ते म्हणतायत थांबा, कर्ज भरू नका. हे याच्यासाठी लावलंय मी की त्यांनीच काही दिवसांपहिले सांगितलं होतं की karjmafi होणार आहे, टेन्शन घेऊ नका. जेवढे पण लोक तुमच्याकडून येतील पैसे मागायला असो किंवा तुम्हाला कॉल येत असतील, त्यांना एकच सांगा, आमचे साहेब karjmafi करणार आहे. आमचे साहेब कोण? तर मुख्यमंत्री साहेब. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण की karjmafi होणार हे कोण बोललं होतं? हे आपण नव्हतं बोललो, हे मुख्यमंत्री साहेबच बोलले होते. आणि त्यांना मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही आतापर्यंत भरपूर लोकांचं भलं केलेलं आहे आणि karjmafi पण तुम्ही केलेली आहे, पण ही karjmafi तुम्ही करावी आणि येणारी पण जी पुढची karjmafi असेल ती पण करावी, त्याच्या पुढची जी येणारी असेल ती सुद्धा करावी, कारण की बिचारा शेतकऱ्याच्या शेतीमालाला पाहिजे तो मोबदला मिळत नाही. बी बियाणे, खते, औषधे सगळ्या गोष्टींचे खर्च वाढलेले, मजुराचे खर्च वाढलेले आहेत, सगळ्या गोष्टींचे खर्च वाढलेले आहेत, पण शेतकऱ्याच्या मालाला भावच मिळत नाही हो साहेब. काय करायचंय, कसं करणार ते? याच्यासाठी तुम्हाला हीच karjmafi नाही तर याच्या पुढच्या karjmafi सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि जर तुम्ही म्हणतायत ना की आम्ही एवढी एवढी केली आणि एवढी बाकी ठेवली, तर ती ठेवली कशाला तुम्ही, ती सगळी तुम्हाला करावी लागेल, जेणेकरून हा जो शेतकरी आहे तो हतबल झालेला आहे, त्याचा पाहिजे ते पीक मिळालेलं नाहीये, पाहिजे उत्पन्न मिळालेलं नाहीये, त्याचा खर्चच त्याला पुरत नाहीये, त्याला जो मोबदला भेटला त्याबद्दल त्याच्यातून त्याचा जो खर्च झालेला आहे तो दुपटीने झालेला आहे. मग जगावं का मरावं, मी प्रत्येक ठिकाणी जाताना मला एकच शब्द ऐकायला भेटतो, तो म्हणजे की साहेब जगावं की मरावं हेच कळत नाही.
मग मला महाराष्ट्रातले जेवढे पण शेतकरी बांधव आहेत, आमचे सगळ्यांचे संपर्क होतात, मी नंबर देत असतो, ते कॉल करतात, सगळ्या गोष्टी होतात. पण एक गोष्ट खूप खंत वाटते की महाराष्ट्रातले आपले जे राज्य सरकार आहे, मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांना हात जोडून विनंती की तुम्ही सगळे कामं चांगले करतात, मोठे मोठे जे आपले व्यापारी आहेत त्यांना सुद्धा आपण लोन माफ करतो, कर्ज माफ करतो. मग बिचारा जो उन्हात राब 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 राबणारा जो शेतकरी बांधव आहे त्याच्याकडं का तुम्हाला बघवलं जात, म्हणजे त्याच्याकडं तुम्ही का बघत नाही, का त्याचे एवढे हाल होतात, का त्याला एवढे सोसावे लागतात? खूप दुःख होतं की ज्यावेळेस सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा शेतकरी बांधव ज्याच्या डोळ्यावरती असं मांस लटकलेलं आहे, त्याचे हे हे इथलं गालावरचं मांस खाली लटकलेलं आहे, त्यांच्या चेहऱ्यांवरती सुरकुत्या पडलेल्या आहेत, ज्या म्हाताऱ्या आजीबाई आहेत, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये मागच्या, तुम्ही बघा तो एकदा व्हिडिओ परत, जे नवीन लोक मला बघत असतील त्यांनी तो व्हिडिओ एकदा बघा, ज्यावर आपण टाकलेलं आहे की शेतकऱ्याला परेशान करू नका नाहीतर माझ्याशी गाठ आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघा एकदा. ते आजी बाबा आहेत त्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या पापण्यावरती असं मांस लटकलेलं आहे, हे गालाचं मांस लटकलेलं आहे, त्या आजी आहेत म्हाताऱ्या, त्यांचं मांस असं लटकलेलं आहे, सुरकुत्या पडलेल्या आहे. सुरकुत्या कळतं ना तुम्हाला, अशा रेषा त्या पडलेल्या आहेत. तर मग त्या लोकांचा विचार करा, ॲटलिस्ट त्या लोकांचा विचार करा, कारण की आज नाही तर उद्या आपण त्यांच्यासारखं म्हातारे होणार आहोत. तेव्हा त्यांच्या भावना, त्यांच्या समस्या, त्यांचे दुःख आपल्याला कळतील, पण तेव्हा कळून उपयोग राहणार नाही. त्यावेळेस आपण मंत्री असो नसो किंवा आमदार खासदार आपण असोही नसो, त्यावेळेस हे आपल्याला माहिती नाही आहे. त्याच्यामुळं आताच तुम्ही चांगले कर्म करा, चांगले कामं करा, जेणेकरून आताचे जे शेतकरी बांधव आहेत, जे युवा पिढी आहेत, युवा पिढी आहेत, युवा शेतकरी बांधव आहेत, त्यांना कुठंतरी न्याय मिळेल, एक उत्साह मिळेल, एक एनर्जी मिळेल, एक पॉवर मिळेल की आपण आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी, सगळ्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करता येईल, नवीन नवीन पिकं घेता येईल. एकाने क्रांती केली म्हणजे बाकीचे सगळे शेतकरी बांधव हुशार होतील. हा सगळा प्रकार फक्त एका गोष्टीमुळे होतोय की karjmafi, karjmafi, karjmafi कधी होणार? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात मेन पॉईंट सांगतो, तुम्हाला कर्ज भरायचं नाहीये.
जे पण तुम्हाला परेशान करत असतील त्यांना सांगा की आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत, ते आमचं लोन माफ करणार होते, karjmafi करणार होते, ते करणार आहेत. जसं मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला सांगितलं ना की karjmafi होईल, थांबा थांबा, तसं तुम्ही बँकेतल्या लोकांना सांगा की थांबा, पण आत्महत्या करू नका. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कारण की महाराष्ट्राला तुमची खूप गरज आहे. महाराष्ट्रालाच नाही तर भारताला तुमची गरज आहे, संपूर्ण भारताला. फक्त भारतच नाही तर पूर्ण जगाला शेतकऱ्यांची गरज आहे. शेतकरीच जगला नाही तर या जगाचं काही खरं नाही. लोक दगड माती नाही खाऊ शकत, लोक घरातल्या वस्तू नाही खाऊ शकत, लोक नोटा नाही खाऊ शकत, लोक फक्त अन्नधान्यच खाऊ शकतात आणि ते मिळतं फक्त शेतीमधूनच. रोज रोज बोलण्यासाठी माझ्याकडं एवढे काही मुद्दे आहेत, मरणाचे मुद्दे आहेत आणि त्या समस्या आहेत त्या कधी संपणाऱ्या नाही आहेत. पण मुख्यमंत्री जे साहेब खूप चांगले आहेत, त्यांनी आतापर्यंत खूप चांगले कामं केले आणि ही पण जी karjmafi ते करणार आहे आता, त्यांनी घोषणा दिली म्हणजे ते करणार आहे शंभर टक्के. मागच्या वेळेस ते म्हटले होते की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. त्याच पद्धतीने ते परत आले, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आता सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे ना आपल्याला की karjmafi होणारच, करणारच, तर ते शंभर टक्के करतीलच, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. कारण की तो माणूस जे बोलतो ते करून दाखवत असतो. थोडा वेळ जाईल, थोडा अवकाश लागेल, पण karjmafi होईलच. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे मला सांगायची गरज नाही आहे या व्हिडिओला काय करायचं आहे काय नाही, हे तुम्हीच प्रत्येकापर्यंत पोहोचवायचं हे काम तुमचं आहे. पण खास करून ज्या शेतकऱ्यांजवळ मोबाईल नाही आहे, ज्यांच्याकडे साधा मोबाईल आहे बटनाचा आणि त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही तुमच्यासारखा, जसं तुम्ही तुमच्या हातामध्ये कोणाकडं वन प्लस आहे, कोणाकडं सॅमसंग आहे, कोणाकडं विवो आहे, कोणाकडं ओप्पो आहे, कोणाकडं आयफोन आहे, त्यांच्याकडं प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्या हातामध्ये फोन आहेत. पण जे असे काही गरीब शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, त्यांना ही माहिती तुम्ही पोहोचवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या आत्महत्या वाचतील आणि त्या वाचवणं हे आपलं कामच आहे. हात जोडून विनंती करतो, कारण की आपले काही असे बांधव आहेत जे शेतकरी बांधव, त्यांचा जीव गेलेला आहे, ते आपल्यामध्ये नाही राहिले. सांगताना खरंच खंत वाटती, लाज वाटती, पण बोलावं लागतं वारंवार की कारण की आपल्या डोक्यात घुसत नाही या गोष्टी.
त्यांना हा व्हिडिओ दाखवा, शेअर करा असं नाही म्हणत, त्यांना हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून त्यांच्यावर जे टेन्शन असेल, जो दबाव असेल, जे प्रेशर असेल त्याच्यातून ते मुक्त होतील. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ते कर्ज, ते लोन, ते हप्ते याचा ताण घेऊ नका बिलकुल. आज न उद्या तुम्ही देणार आहे किंवा आज न उद्या karjmafi होऊन जाईल, पण तुमचा जीव खूप महत्त्वाचा आहे. हात जोडून सांगतो, तुमचा जीव खूप महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्राला नाही तर पूर्ण जगाला तुमची गरज आहे. आणि गर्व आहे मला शेतकरी बांधवांचा. सल्यूट आहे तुमच्या कामगिरीला, तुमच्या मेहनतीला, कारण की तुमच्यासारखं काम फक्त एकमेव तुम्हीच करू शकता. मंत्री संत्री नाही, आमदार खासदार नाही, ना सिटीमधली जनता नाही करू शकत. हे फक्त गावाकडची जनता म्हणजे शेतकरी बांधवच शेतीतलं काम करू शकतात. साध्या सुध्या माणसाचं काम नाही आहे बाबा हे, हे साध्या सुध्या माणसाचं काम नाही आहे. बोलण्यासाठी खूप काही आहे, पण कसं आहे, बरं बोलण्यापेक्षा मला खरं बोलायला आवडतं आणि खरं बोललेलं लोकांना पटत नाही. माझा नंबर मी महाराष्ट्रभर दिलेला आहे. कोणी शिव्या देतं, कोणी अभिनंदन करतं, कोणी मार्गदर्शन करतं, कोणी चांगली माहिती देतं, कोणी कोणी ज्यांना व्हिडिओत बोलायचं नसतं, व्हिडिओसमोर यायचं नसतं, ते त्यांच्या माझ्या माध्यमातून त्यांची माहिती ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. प्रत्येक वेळेस मीच तुमच्याशी बोलतो असं लक्षात घेऊ नका. चेहरा फक्त माझाच असतो, पण विचार हे सर्व शेतकरी बांधवांचे असतात. महाराष्ट्रातले जेवढे शेतकरी बांधव आहेत हे सगळे त्यांचे विचार आहेत, मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. प्रत्येक वेळेस असं गृहीत धरू नका की माझा चेहरा आहे म्हणजे मीच बोलतोय. नाही, माझ्या चेहऱ्याच्या माध्यमातून, माझ्या शरीराच्या माध्यमातून महाराष्ट्रातले लाखो हजारो शेतकरी बांधव आहेत की ते तुमच्या तुम्हाला बोलतायत, तुम्हाला सांगतायत. शेतकरी बांधव शेतकऱ्याला सांगतायत माहिती. त्याच्यामुळे हे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक माहिती तुम्ही लक्ष देऊन ऐकायला पाहिजे. आणि तुमच्या डोक्यावरचं जे कर्ज, लोन, जे काही भारा भानगडी असतील ते बाजूला काढून टाका, ताण घेऊ नका बिलकुल. सांगतो तुम्हाला, मस्त हसा, खेळा, खात पिऊन राहा मस्त. असे बर बरेचसे शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या शेतामध्ये बँकेवाल्यांना जायची हिंमतच होत नाही, घाबरतात लोक, भरतच नाही. आणि वरतून त्यांना सांगून ठेवतात की आलं तर असं करण तसं करण. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, ज्या ठिकाणी जी जनता ऐकून घेऊ लागली आहे त्यांना अजून दाबलं जातंय आणि जिथं त्यांना बोललं जातंय तिथून ते जातात आहे निघून. मग असं काय घडतंय? सगळ्यांना समान न्याय पाहिजे. पण मला म्हणायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना की हे सगळं बाजूला फेकून द्या सगळ्या गोष्टी. तुम्ही एकदा karjmafi करा, जेणेकरून शेतकरी बांधव जो आहे तो चांगलं जीवन जगू शकेल, त्याची पुढची पिढी चांगली निघेल, शेतीमध्ये सगळं हिरवं रान असेल, आणि तो खुश राहील, चांगलं अन्नधान्य पिकवेल. म्हणजे एका शेताची प्रगती झाली तर आजूबाजूच्या समाजाची प्रगती होईल, मग जिल्ह्याची प्रगती होईल, मग राज्याची प्रगती होईल, मग देशाची प्रगती होईल. मग असं करत करत आपला जो भारत देश आहे तो एक नंबरला राहील. आता भारत देश फक्त लोकसंख्येमध्येच एक नंबरला आहे, त्याचा आपल्याला फायदा आहे की नाही माहिती नाही. फायदा असायलाच पाहिजे, कारण की एक नंबरला आपला देश आहे म्हणजे एक एवढी लोकसंख्या एकशे चाळीस कोटी होती, अजून वाढली असेल. आणि एवढ्या लोकसंख्येतून कितीतरी एक पैसा जरी घेतला टॅक्स आपण, तर तो टॅक्स कोटी रुपयांनी जातोय. मग एवढा सगळा पैसा असून, सगळ्या गोष्टी असून शेतकरी बांधवांची karjmafi का करत नाही आपण? महत्वाचा मुद्दा आहे, जास्त बोलणार नाही. मुख्यमंत्री साहेबांना जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर karjmafi करावी. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत नाही की व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला तर करा, पण ज्या लोकांना परेशानी असेल, समस्या असेल, जे टेन्शन घेत असतील, ताणतणावामध्ये असतील, जसे की अकोल्यामध्ये शेतकरी बांधवांना ब्रेन ट्युमर झाला होता विचारांनी, karjmafi होईल होईल या आशेपोटी, तर असं कोणासोबत घडू नये, त्याच्यामुळं त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना दाखवा, ज्यांच्याकडे मोबाईल नाही अँड्रॉइड त्यांना हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून या टेन्शनमधून ते बाहेर येतील, कुठेतरी त्यांना न्याय मिळेल, शांतता मिळेल आणि ते ह्या बंधनातून मुक्त होतील. त्याच्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला आवडलं तर बघा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊ घेऊन येणार आहे रोजच्या रोज, कारण की मला तुमची गरज आहे. तुम्हाला माझी गरज असेल नसेल मला काही घेणं देणं नाही. असे शरीर खूप बदलणार आहे, पण मी माझं नाव सांगत नाही तुम्हाला, ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल, पण मी सांगणार नाही. माझ्या नावापेक्षा मी सांगेल की मी महाराष्ट्राचा आहे आणि माझं नाव आहे indian famous farmer. मी माझं नाव सांगणार नाही, मी सांगेन की माझा जात, धर्म, नाव सगळं काही आहे शेतकरी. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जसं प्रश्न आणि प्रश्नासोबतच सोल्युशन हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत मिळणार आहे. आता तुम्ही लक्ष राहू द्या की पुढचा व्हिडिओ कसा येईल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मी कॅमेरामन.